बातमी आहे पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. उद्या दोन जुलै दोन हजार पंचवीस बुधवार, उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील बहुतांश भागांमध्ये वातावरण बदललेले आहे, पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. मात्र उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस राज्यात ढगफुटी सदृश पाऊस काही जिल्ह्यांमध्ये होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो. दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणामध्ये उद्याच्या दरम्यान भयंकर अतिवृष्टी होणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा ढगफुटीसारखा पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. तर सातारा आणि अहिल्यानगरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. विशेष करून मराठवाड्यात आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरात उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. एकंदरीतच दोन, तीन, चार आणि पाच जुलै दरम्यान राज्यात बहुतांश भागांमध्ये जोरदार पाऊस होणार आहे. दहा जुलैपर्यंत राज्यात हा पावसाचा जोर कायम राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच विदर्भात देखील ठिकठिकाणी हवामान खात्याने पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या परिसरामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या परवा दोन दिवस झालेला पाहायला मिळेल. तर अकोला, अमरावती, नागपूरच्या भागात उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र तीन, चार, पाच जुलै दरम्यान या भागांमध्ये देखील पावसाचा जोर वाढणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर उद्या परवा राज्यात मोठी अतिवृष्टी होणार आहे. त्यामुळे राज्यातील पावसाची उघाड आता संपलेली आहे. शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी आणि तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. तसेच आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कळवा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत दररोज पोहोचेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.